ठाणे महानगरपालिकेमार्फत वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्यात, परंतु याद्या जाहीर झाल्यानंतरही चोवीस नोव्हेंबरपर्यंत वॉर्ड क्रमांक सत्तावीस व एकोणतीस यांच्या याद्या उपलब्ध करण्यात प्रशासन अपयशी ठरलंय. ही अत्यंत गंभीर आणि लोकशाही प्रक्रियेचा अवमान करणारी बाब असल्याचा आरोप ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी केला आहे. वॉर्ड क्रमांक अठ्ठावीसच्या याद्यांमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये विसंगती समोर आल्या असून वॉर्ड क्रमांक सत्तावीसमधील यादी क्रमांक सेहेचाळीस ही चुकून वॉर्ड क्रमांक अठ्ठावीसमध्ये समाविष्ट करण्यात आल्याचं उघड झालं आहे. ही चूक केवळ तांत्रिक नसून निवडणूक प्रक्रियेच्या विश्वसनीयतेला धक्का देणारी असल्याचं मुंडे यांनी स्पष्ट केलं आहे. वॉर्ड क्रमांक सत्तावीसमधील मतदाराला चुकून वॉर्ड अठ्ठावीसमध्ये मतदान करावं लागणार असून निवडून आलेला नगरसेवक त्या मतदाराच्या मूळ प्रभागातील प्रश्न सोडवू शकणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. प्रारूप मतदार याद्यांची छाननी करण्यासाठी किमान पंधरा दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ तात्काळ जाहीर करावी, अशी मागणी मुंडे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे केलेली आहे. वॉर्ड क्रमांक सत्तावीसमधील चुकीने वॉर्ड क्रमांक अठ्ठावीसमध्ये टाकलेली यादी सेहेचाळीस तात्काळ मूळ वॉर्ड सत्तावीसमध्ये पुनर्विस्थापित करावी, याद्यांमधील सर्व विसंगती तातडीने दुरुस्त करून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून लेखी नोंद घ्यावी, अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. या संदर्भात आयुक्तांना निवेदन देताना ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, शहर प्रमुख सचिन पाटील, विभाग प्रमुख चेतन पाटील उपस्थित होते.
गेल्या दोन महिन्यापासून आम्ही दुबार नावांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालय येथे पत्रव्यवहार केला होता. त्याचनंतर एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक अधिकारी यांनाही पत्र दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही ही दुबार नावं जी सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न ही पूर्ण हा संच त्यांना दिला होता अभ्यासासाठी. कारण प्रत्येक वेळी आम्ही जात होतो दुबार नावांसंदर्भात त्यांना बोलत होतो तेव्हा ते सांगायचे की ती जी काय दुबार नावं आहेत ती तुम्ही आम्हाला शोधून द्या. ॲक्च्युली हे निवडणूक अधिकाऱ्यांचं काम होतं, परंतु प्रत्येक वेळी ते पलवाट काढत होते आणि त्या त्या मनच्या म्हणण्यानुसार आम्ही परत सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न ही दिव्यातली दुबार नावं त्यांना शोधून दिली. त्यांचं नाव, त्यांचं डब्ल्यू आय सी नंबर, ते कुठल्या यादीत आहेत ह्याचा पूर्ण संच आम्ही त्यांच्याकडे दिला होता. आणि आम्हाला कुठेतरी आशा वाटली होती की एवढं जर आम्ही काम पूर्ण त्यांना रेडीमेड दिलेलं आहे जर आणि त्या अनुषंगाने तरी ही दुबार नावं ही निवडणूक आयोग आणि प्रशासन काढतील. परंतु आत्ता ठाणे महानगरपालिकेची ज्या प्रारूप याद्या प्रसारित झाल्या त्या आल्यानंतर आम्ही चेक केलं की जी आम्ही सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न नावं दिली होती ती नावं ह्याच्यातून वगळण्यात आली नाही, ही तशीच्या तशीच आहेत. म्हणजे ह्या सरकारचा आणि प्रशासनाचा किती गो भोंगल कारभार आहे हे ह्याच्यातून दिसून आले. यांना ह्या पारदर्शक निवडणूक करायच्या नाही, यांना ह्या अशाच भोंगल कारभाराने या निवडणुका करायच्या आहेत. जोपर्यंत ही दुबार नावं निघत नाही तोपर्यंत आमच्या पक्षाकडून पण सांगण्यात आलेले आहे की जोपर्यंत ही दुबार नावं निघत नाही तोपर्यंत आम्ही ह्या निवडणुका घेऊ देणार नाही. कारण निवडणुका ह्या पारदर्शकच झाल्या पाहिजेत. आज प्रत्येक मतदार हा वोटिंग करतो, पण त्याच्यानंतर तो आल्यानंतर सांगतो की जर आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं मग ते मतदान गेलं कुठे? मग अशी जर परिस्थिती जर राज्यात येत असेल तर याच्यावरती नक्कीच प्रशासनाने आणि निवडणूक आयोगाने लक्ष घातलं पाहिजे.